कुठे गेले मामा?
मग काय यश कसं आता काय करावं?
पिऊन पिऊनच मला वाटतं त्रास होतोय तो दुसरा.
मग कसं हा.
काय देते त्यांना खायला? द्राक्ष?
काय?
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ.
आजी ते तुटतोय.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi comedy channel आहे. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बळा आईला जरा बोलव रे. एक मिनिट इकडे ना. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
आई,
थोडं ये दोन काढून इकडे टाक ना.
आई, त्याने सगळं खाली टाकलं.
बर बर बर. आई तुला चढ्यावर करतो रे बाबा.
संदीप दादा हाय दादा, नमस्कार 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 सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> शुभ सकाळ सर्वांना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, जय शिवराय. काय चाललंय? झालं का सर्व आपल्या युट्यूब फॅमिलीचा चहा नाश्ता वगैरे झाला का? सगळ्यांना शुभ सकाळ. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना. काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? कॉमेंट करा, कॉमेंट करा. काय आहे का ते? कशाला लावते ते? कुणाची कुणाची आहे? नको नको लावू. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
का सर्वांचा चहा नाश्ता झाला का? कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. पियुष. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. छान छान कॉमेंट्स करा. शुभ सकाळ सर्वांना, युट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. संजय कांबळे, हाय दादा, नमस्कार नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कुठून आहात दादा आपण? संजय दादा कुठून आहात? चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ चेक करा. गावाचं नाव काय आहे? मी सध्या श्रीरामपूरला आहे, सासूरवाडीला. आमचं गाव जुन्नर आहे, जुन्नर तालुका आहे पुण्याचा, पुणे जिल्हा जुन्नर तालुका आहे आमचं. पण आता सध्या श्रीरामपूरमध्ये आहे. राकेश दादा धन्यवाद, ताई दादा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर्वांना. राजू दादा हाय, लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. राजू दादा धन्यवाद, नमस्कार. सकाळी सकाळी थंड द्राक्ष दिलेत रे खायला.
कोणतं?
सकाळी सकाळी थंड द्राक्ष दिलेत.
सकाळी सकाळी थंड द्राक्ष हा त्यांनी आणले फ्रीज मधून काढून दोघींनी.
थंड.
दे इकडे पाणी.
थोडं पाण्यामध्ये डुबून हे कर ना.
हा ते पाणी टाकून. थांब, पाणी पाणी टाक.
बापू बापू पडळ, हाय हाय. राजू दादा म्हणतात सर्वांना नमस्कार नमस्कार. राकेश दादा म्हणतात युट्यूब किंग राजू दादा नमस्कार. खरंच आपले राजू दादा युट्यूब किंग आहे. सगळ्यांना सपोर्ट करतात, सगळ्या लाईव्हवर, सगळ्यांच्या लाईव्हवर जात असतात. आपल्या राजू दादांना मनापासून धन्यवाद, मानाचा मुजरा. राकेश दादा नमस्कार, राजू दादा नमस्कार करत आहेत. बापू पोडळ हाय हाय. राजू दादा म्हणतात छान शेळ्या आहेत. हो हो.
तो स्वतःला कळायला पाहिजे.
आशुताईंच्या वडिलांचं घर आहे. बाय, माझा पण आता लाईव्ह चालू होत आहे. धन्यवाद धन्यवाद. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
छी छी.
<clears throat>
पैशाच्या मागं पळ.
अहो, आता नाही होऊ राहिले का तुम्हाला? काही मग आधीच सांगितलं नाही जाणार, मग तुम्ही सांगा.
आधी कळायला पाहिजे. काय आणि ते पाणी बाटली कापून कापून लावून
ऊन लई आहे, मुलींची काळजी घ्या. हो हो हो, काळजी घेतच आहे.
मला कळत नाही काय चाललं.
Bapu Kodol bye bye. Okay, धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. मित्रांनो, असा सपोर्ट करत राहा.
बोल का?
Ashwini Somoshi comedy channel आहे आपलं.
बोल का?
आड पळत.
Why you cannot take no time
झाले.
Your
comments करा, छान छान कॉमेंट्स करा.
पाणी येते डोळ्यातून पडतं.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
शिशी दे नको.
नाही जाऊन दे. नाही नाही, तेच लागत त्याला.
नाही ते खालचं.
नाही काही जाऊन दे. तो इथं
शुभ सकाळ सर्वांना, जय शिवराय.
आई मला माहित नव्हतं झालेलं. मी आजी कशावर काही पाय दिला. ह्याचं झाकण कुठं आहे?
अक्षय दादा, भाऊ कोणते गाव आपले?
ते डबे जाणार अशी तुम्ही.
तो कोणता बरोबर बाजूला टाकेल रस.
दादा दादा आता हे गाव आहे श्रीरामपूर.
चल इकडे.
श्रीरामपूर गाव आहे, पण आमचं गाव जुन्नर आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान जुन्नर हे आमचं गाव आहे.
तुला नाही हुशार का?
संदीप दादा म्हणतात नमस्कार नमस्कार दोन्ही.
धरा.
तेव्हा
हो हो ताई, दादा दोनांना नमस्कार करत आहेत. भाग्यश्री ताई नमस्कार दादा. भाग्यश्री चरणी, आपण भाग्यश्री ताई नवीन आहात का?
घे ते.
आपलं चॅनल आहे का भाग्यश्री ताई?
हातातला नाही लागत.
संदीप दादा म्हणतात लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. अक्षय दादा म्हणतात जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शिवराय दादा, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. भाग्यश्री ताई म्हणतात हो दादा. भाग्यश्री चरणी या ताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. तसेच आपले <clears throat> Sandeep दादा यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. अक्षय दादा म्हणतात मी पुण्यात राहतो, धन्यवाद दादा. <clears throat> चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
काय
ओके, भाग्यश्री ताईंच्या चॅनलला पण मित्रांनो सर्वांनी सपोर्ट करा.
Another tiffin
Shri Swami Samarth, जय मल्हार.
Battle चालू.
Raju दादा म्हणतात बाय टक्के, बाय 100%.
घरात नाही तर इंग्लिशच बोला नाही.
श्री स्वामी समर्थ सर्वांना मित्रांनो. आमची अश्विनी ताई खाली बसलेले आहेत, पाहू शकता. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
बागे चिकन चणा देत असल्यावर हा चिकन चणा ह्याच्यात घ्यायचं चालन.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हा चिकन चणा ह्याच्यात घ्यायचं.
चिक्की नाही मिळायचे.
हा चणा ह्याच्यात
हाय ताई. <clears throat>
राईस.
नाही.
तिथं नाही द्यायला ते फिक्स राहत.
Normal boy hi hi hi.
त्यांना सांगितलं ते येड्यावानी करते.
वा, तुम्ही आता मोठ्या झाले, तुम्हाला आता
ते बाबांना इंग्लिश बोलून दाखव.
तिथं नाही ते बरं का तिथं ना.
पण मी कोण थोडासा फक्त भात राईस जाणार.
हा चालेल, परत
काल लाईव्हला पहिल्यांदा आले होते.
तिथं नावं पाहिजे, तिथे नावं नाही तिथं.
काल आलते का ताई तुम्ही?
बाई तिला बोलवली का?
याच्या अगोदर लाईव्हला आलते का? आले असतील ताई, सॉरी.
ए आईच्या गाडीत जाऊ की.
काय किती
नक्कीच ताईंना सपोर्ट करा सर्वांनी. नॉर्मल बॉय हाय. परी, ए परी,
काढायचं म्हणजे करायचं काय?
हाय कर, हाय कर.
हाय.
हे वाटतं ते आता.
भाग्यश्री ताई काल, हो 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 हो, सॉरी सॉरी, भाग्यश्री ताई काल आले होते, काल आले होते.
पाणी असं काढायचं ना. हा. पण मग लागेल ना. मग नाही
धन्यवाद ताई, नक्कीच तुम्हाला सपोर्ट करू. Normal boy Anushka,
आणि
Anushka, Anushka hi hi कर, हाय कर, हाय कर.
दादा इकडे काय
हाय.
तुला काय म्हणतात? अनुष्का हाय, परी हाय,
पाय लाव त्याला मागून पाणी मागून
हाय हाय सर्वांना.
हाय.
बसमधून चालू होते. हो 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 ताई, आले होते, आले होते बरोबर.
गुड मॉर्निंग दादा. गुड मॉर्निंग दादा.
भास्कर आपसे हाय हाय. शीतलताई गुड मॉर्निंग दादा, good morning. Normal boy hi. शीतलताई झाला का नाश्ता? हो हो. तुम्ही पाहू शकता समोर अश्विनीताईचे वडील आहेत. शीतलताई दिसले का? अश्विनीताईचे पप्पा आहेत. नमस्कार करतो मनापासून सर्वांना. संदीप दादा नमस्कार करत आहे. <clears throat> Normal boy दादा म्हणतात मस्त हेअरस्टाईल बेटा, धन्यवाद धन्यवाद. शीतलताई, अनुष्का, अनुष्का गेल्यात. नाव छान आहे मुलींचे.
हे खाल्लं टाका.
हो हो, अनुष्का आणि आराध्या आहेत.
ते कसं घालतात दुसरं?
समोर पाहू शकता शीतलताई अश्विनीताईची आई आणि वडील आहेत. शीतलताई नमस्कार नमस्कार. सर्व एकमेकांना नमस्कार करत आहे मित्रांनो.
पेपर आलता.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार दाजी आणि दाजी, ताई आणि काका.
नको मला.
हो हो, काका बसलेले आहेत. हा.
आमच्या इथल्या बुक पेन्सिल इरेजर कितीला भेटतो?
भेटल दुकानात जाऊन पाहायला लागेल. अनिल दादा नमस्कार. आपले संदीप दादा नमस्कार करत आहेत.
विचारून येऊ का?
आई बाबा नमस्कार करत आहेत.
हा.
हो हो, चालतंय. त्यांच्याकडनं त्यांच्याकडनं माझ्याकडनं तुम्हाला नमस्कार.
अरे ना बस
गावाकडचे लोक नवीन असतात, कॅमेरा समोर यायला लाजतात. आवाज कमी येतोय. <clears throat> ताई माझाच आवाज बसलेला आहे, प्रवास करून करून खूप आवाज बसलेला आहे. अनिल दादा, शीतलताई, संदीप दादा नमस्कार नमस्कार करत आहे सर्व एकमेकांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta, जय शिवराय.
pen, पेन्सिल, शार्पनर, खोडरबर किती वाजायचं?
सर्वांना शुभ सकाळ. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
हा.
शीतलताई, संदीप दादा नमस्कार नमस्कार करत आहेत आपले. अनिल दादा नमस्कार करत आहेत. सर्व एकमेकांना सपोर्ट करा. प्ले गेम अनिल दादा यांचं पण चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
बसेच जाऊ नका, त्याला दुप्पट नाही द्या.
तसेच भाग्यश्री जर्नी ताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
आपल्या म्हणून बसला काही.
तसेच आपले होममेकर शीतलताई आहेत, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. तसेच संदीप सोनटक्के दादा यांचंही चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो. <clears throat> परियार्या बाळासाठी तुमच्यासाठी कॅडबरी काट पाठवलेत बघ.
नको नको नको, कॅडबरी नका, दात सटले.
ऐका काय म्हणते, कॅडबरी नका म्हणते, दात सडलेत म्हणते. Thank you बोल त्यांना.
Thank you. काय कॅडबरी?
ताई, भाग्यश्री ताई म्हणतात ताई कुठे गेलेत? काय करते ग?
काय मी
हा,
नाही कुठं नाही, ते चित्राचं पाणी काढायचं.
एक मिनिट इकडे ना.
ए बया बघ, एवढं बसल्या बाळाची.
अरे ते बाळाची आहे रे.
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
दोघी बसला तर फाटल कराय.
आल्या तुमच्या ताई पा.
श्री स्वामी समर्थ.
नमस्कार नमस्कार सगळ्यांना नमस्कार कर.
आई इथंच होते. आई कुरड्या बनवणार आहे उद्या. का स्माइल करताय? काय जॉब केला दाजीनी?
भाग्यश्री ताई नमस्कार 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 दादा. सर्व एकमेकांना नमस्कार करत आहे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. व्हिडिओ छान, धन्यवाद.
व्हिडिओ खूप छान, धन्यवाद संदीप दादा.
धन्यवाद धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
घे.
कसं आपल्याला काय करायचं?
अश्विनी ताईच्या आईचं घर आहे, आई वडिलांचं घर आहे.
त्यांना इथं द्यायला सांग.
हे समोर वडील बसलेले आहेत.
माझे वडील आहेत ते.
ये बस खूप.
चाललं का पाणी?
छान व्हिडिओ आहे ताई, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. ताई नाश्ता झाला?
तुमच्याही चॅनलला सपोर्ट करू भाग्यश्री ताई नक्कीच.
हो हो, नाश्ता झाला.
ताई नाश्ता झाला का ताई? हो हो, नाश्ता झाला.
हे तुझी पोरं खाली ना.
धन्यवाद मित्रांनो सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करा. आवाजाचा पूर्ण प्रॉब्लेम झाला, आवाजच निघत नाहीये.
पाणी चेंज झालं भरपूर ठिकाणचं.
अनिल दादा म्हणत आहे श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय भीम.
काय खाली करायचं?
संदीप दादा म्हणत आहे आई वडिलांना हात जोडून नमस्कार.
अंगणवाडी जायचं का? हो हो.
आई वडिलांना हात जोडून नमस्कार. त्यांच्यातर्फे आम्ही तुम्हाला धन्यवाद करतो, नमस्कार देतो.
जायचंय ना मग.
भाग्यश्रीताई म्हणतात जोडी छान दिसते.
काय आले आले.
धन्यवाद धन्यवाद भाग्यश्रीताई.
बरं तुला मामी बोलवते.
आमची स्तुती केली त्याबद्दल धन्यवाद ताई. असाच मित्रांनो एकमेकांना सपोर्ट करत जा. प्रकाश वाघमारे दादा नमस्कार नमस्कार करत आहेत. असाच एकमेकांना सपोर्ट करत राहा. लाईक करा, लाईक करा, लाईक डन करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, बाय ताई, बाय दाजी, नंतर भेटू, शेतातून येतो. ओके ओके, भेटूया आपण, भेटूया आपण नंतर पुढच्या लाईव्हला. तोपर्यंत धन्यवाद सर्वांना.
बाय बाय सर्वांना, बाय ताई, बाय दाजी, बाय बाय बाय. नंतर भेटूया. चालते चालते.
चला तर मग बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. लाईक लाईक करा, लाईक करा, पटापट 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 पटापट. चला तर मग बाय सर्वांना. धन्यवाद शीतलताई लाईक केल्याबद्दल. लाईव्ह चालू शीतलताई, लाईव्ह चालू करा. येतो तुमच्या लाईव्हला लगेच. कट्टेवाला आला होता. ओके ओके, चालतंय चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. लाईव्ह कधी घेणार आहे शीतलताई? लाईव्ह कधी घेणार आहे? शीतलताई आवाज नाही निघत आहे. प्रवास करून करून पाणी चेंज चेंज होऊन पूर्ण घसा दुखत आहे. आवाज नाही येत. हो हो ताई, आवाजाचाच प्रॉब्लेम झालेला आहे. आता येतो का? म्यूट झाला होता. हो हो हो, आता येतो का आवाज ताई?
शीतलताई, शीतलताई कधी आहे तुमचा लाईव्ह? कधी आहे शीतलताई लाईव्ह? कधी आहे तुमचं?
हॅलो.
आणि तुम्ही अजून पण मी सांगितलेला व्हिडिओ बनवला नाही ताई.
हा.
काय प्रॉब्लेम काय आहे ताई व्हिडिओ बनवण्याचा?
आमची काय म्हणते?
मी म्हणतोय म्हणून नका बनवू. तुमची इच्छा असेल तर बनवा, नाहीतर मी पण जास्त जबरदस्ती करण्यात काही फायदा नाही.
काय?
Okay, okay. आपल्याला कुठेतरी चॅनल लवकर फास्ट ग्रो करायचा आहे, पुढे घेऊन जायचं आहे, त्याच्यासाठीच माझी एक धडपड म्हणा. असं नका म्हणून. नाही नाही ताई, तसं काही नाही. तुम्हाला सपोर्ट करायचा आहे, त्याच्यासाठी मी काही ना काही प्रयत्न करत आहे. बरोबर आहे तुमचे. हो हो. तुम्ही पाहू शकता आमचा व्हिडिओ तो जवळजवळ 5 लाखापर्यंत गेलेला आहे. आज बनवते नक्की. हो हो, चालेल.
कोणतं तो तुला सांगितलं ना?
नाही जमला तर 1-2 वेळेस ट्राय करा, पण बनवा. खूप म्हणजे चालणारा व्हिडिओ आहे. हो का? हो. तुम्ही पहा आमच्या पॉप्युलर जे व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये जाऊन पहा तुम्ही. 5-5.5 लाखावरती गेलेला आहे. सुरेखाताई, श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
काय?
सुरेखाताई आलेले आहे तिकडे. मला माहीत नव्हते.
वहिनीला बोलायचं का?
त्याच्यासाठीच मी ताई इतके दिवस माझा प्रयत्न होता की लवकरात लवकर तुम्ही व्हिडिओ बनवा.
काय ग आई?
त्याच्यासाठीच इतके दिवस मी तुम्हाला सांगत होतो लवकरात लवकर व्हिडिओ बनवा म्हणून.
आईला पाठव इकडं.
आणि जे जास्त आपले ट्रेंडिंगला व्हिडिओ असतात ना, तेच जास्त बनवण्याचा प्रयत्न करा. एकदा कसं शॉर्ट व्हिडिओ जर आपला एखादा जर चांगला चालला ना, मग लाईव्हला पण ऑटोमॅटिक आपल्या फरक पडेल. <coughs> चालतंय ताई.
आहे झाले फुल 5 रिझल्ट लागला इकडे.
आता लाईव्ह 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 किती वाजता आहे ताई तुमचा? लाईव्ह किती वाजता आहे शीतल ताई?
इकडे एक मिनिट. दीदी, दीदीला बोलायचं अशी. थांब, तुला बोलायचंय ना?
थांबा जरा थांबा.
हो दादा, बरोबर आहे. आज नक्की बनवते.
हो दादा, बरोबर आहे. आज नक्की बनवते. ओके ओके ताई.
नक्की नक्की बनवा.
इथं बसा. ये सुरेखा आहे, सुरेखा.
बोलू राहिली का?
हा हा हा.
घेऊन पाठवून ते तुला नाही दिसणार, फक्त तुला तो
दिसले का मम्मी? दिसले का प्रज्वलचे मम्मी? बरी आहे का आई?
हा, काय ग?
काही नाही, बरं आहे का म्हणा.
आई साहेब नमस्कार, नमस्कार करा सर्वांना.
हा, बरं आहे बाई.
सगळे नमस्कार करतात तुम्हाला.
जास्त लय लोक आहे.
भरपूर लोक आहे, नमस्कार करा हात जोडून.
जास्त
हा, नमस्कार. कुठे?
शीतलताई आपले अश्विनी ताईची आई आहेत.
हा, नमस्कार.
नमस्कार करत आहेत. गावच्या लोकांना कसं थोडस लाजतात शीतलताई कॅमेरा पुढे यायला. आता सुरेखा नायकोडी पण आहेत, त्या यांच्या अश्विनीताईच्या मोठ्या बहीण बहीण आहेत आणि यांची मुलगी आहे.
माहित नाही, माहित नाही, तिला वाटतं व्हिडिओ कॉल आहे. आईला वाटतंय व्हिडिओ कॉल आहे.
व्हिडिओ कॉल आहे असं त्यांना वाटत आहे. फोन लावला नाही.
हा, करते परत फोन.
चालतंय तर अश्विनी ताई सारखेच आहेत. हो हो, अश्विनी ताई सारखे दिसत आहेत. चालतंय शीतलताई, आई आई असते. शीतलताई लाईव्ह किती वाजता आहे? कॉल कर ना त्यांना.
हा, करते ना, दिला ना. ते तिलाच कट केला, तिला बघायला लाईव्ह बघायची.
हा, लाईव्ह किती वाजता आहे शीतलताई तुमची?
6,000वर जायला आला तो व्हिडिओ.
6,000.
6 लाखावर ना.
हा, असं एवढं नाही शोधायचं.
हम्म.
कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा. चालले का?
आज लागत. हा, आज लागत.
हा, मग
हा, पटलं पाहिजेत काही. काम नाही काय नाही, कुशाल बस होते.
कोणाला?
कोणाला आम्हाला बोलत, कोणाला बोलत?
नाही, तुम्हाला काय बोला आता, तुम्हाला काय बोलायचं ताकद आहे आमची काही?
हा.
आता सगळं रेकॉर्ड करतोय आम्ही आवाज.
या.
<laughs> या अश्विनी ताईच्या दुसऱ्या आई आहेत हा.
मी बोलणारच नाही आता. मी आता बोलणारच नाही आता.
बघा लाजून निघून गेल्या. <laughs> अश्विनी ताईंच्या दुसरी आई.
सगळ्यात बारकी चुलती आहे, कॉमेडी जास्त करायला लागतं तिला, लाजत नाही कुठेच बोलायला ती.
अतरंगी आई साहेब, श्री स्वामी समर्थ. दादा ताई श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अजय दादा, शिल्पाताई नमस्कार नमस्कार. शीतलताई म्हणतात असं आतापासून सुरू, 1 2 3. ओके ओके, आतापासून सुरू करा. शीतलताई नमस्कार नमस्कार करत आहेत आपले अतरंगी आबासाहेब.
सर्वांना नमस्कार.
अजय दादा, शिल्पाताई पहा आपलं अश्विनी ताईच्या आईच्या घराकडचं वातावरण. सगळीकडे जावा, शेळ्या सगळीकडे असतात.
गाया.
मोहन निर्मल, हाय ताई, हाय ताई. कोण अजय दादा आहे की शीतलताई आहेत? अजय दादा आहे की शीतलताई आहेत? शिल्पाताई आहेत, शिल्पाताई. युट्यूब वरती शिल्पाताई आणि शीतलताईचं कन्फ्युजन कधी दूर होणार मला समजतच नाहीये. हो नमस्कार करतात, हो
बस की.
हा.
नमस्कार करतात.
सामने माझं.
हे बघा अश्विनी ताईंची चुलती हा.
दिसली वाली.
हा, मग गोरे गोरे काय काय.
<laughs> अहो काळ्याचं काही नसतं.
<laughs> काले गोरे का भेद नहीं करते.
हम काले है तो क्या हुआ दिलवाले, नाही का?
दिलवाले आहे का?
मग
मग
हम्म.
सगळ्यात छोटी चुलते.
दादा दादा आहेत का? ही आपल्या अश्विनी ताईची सगळ्यात छोटी चुलती आहे. शीतलताई अश्विनी ताईंची सगळ्यात छोटी चुलती आणि सगळ्यात कॉमेडी.
हा ना.
त्यांना पण आपल्या व्हिडिओमध्ये घ्यायचं आहे.
हम्म.
<laughs>
बोलायला कोणालाच आवरणार नाही, म्हणजे बोलणार रागात नाही, कॉमेडी मध्येच बोलणार सरळ.
आमच्या आमच्या सासूबाई आहेत, पण आम्हाला असं कधी वाटत नाही. आम्ही एकदम फ्रँकली राहतो, नाही का?
नाही हो, जावई नाही आपले.
हा
जावई म्हणून नाही आपण बोलत.
हा, ऐका काय म्हणतात, जावई म्हणून नाही बोलत.
मग भाऊ म्हणून नाही का?
<laughs> बघा जावयाला पण भाऊ बोलतात.
मग जावई काय बोलायचं काय?
हा.
हा.
जेवण झालं?
हम्म? तुम्ही
चला.
आता वाट पाहिली, म्हंटल म्हंटल आता
तुम्ही देशाल तेव्हा.
जा घरी, घर उघडे,
बोलावशाल नाश्त्याला बिष्ट्याला.
म्हणजे
पिठलं केले डाळीचं, पोळ्या आहे तिथं. लय हात पाय असे गळल्याने होऊ राहिले मम्मी काय अशी
नाही ना का?
दादा ती गाडी कशासाठी आली माहितीये का?
बायकांना द्यायला.
कामावाल्या बायकांना न्यायला गाडी आलेली आहे बघा.
ट्रॅक्टर.
त्याच्यामध्ये सगळ्या गावाकडच्या बायका बसून कामाला जातात.
संध्याकाळ.
<clears throat> मामा गेले का? वांग्याची भाजी खाऊन गेले का?
राहिलीच नाही.
<laughs>
अहो, वांग्याची नाही ती भाजी उरली आली म्हणून, नाही तर रात्री सगळे संपून जात असती भाजी, तुम्हाला माहिती नाही.
उठले नाही, उठले नाही परत जेवायला?
नाही उठले ते.
परी आते. परी.
काय पाणी दे म्हणे मला.
आता त्यांना दिसलं का बायकोनी सगळी वांग्याची भाजी खाऊन घेतली, उठून पण काही उपयोग नाही.
पाणी दे म्हणे, त्याला पाणी घेतलं.
हा हा. नमस्कार आई साहेब, नमस्कार नमस्कार.
म्हणलं उठले.
आई साहेब चालल्या कामाला. आई साहेब गेल्या कामाला. त्या चुलती आहेत अश्विनी ताईंच्या. अश्विनी ताईंच्या चुलती आहेत त्या.
आई थोडस मागे जा म्हणजे आई दिसेल. आई पण आल्या होत्या.
आई पण लाईव्हला आले होते. गावाकडचे लोक दादा कॅमेरा समोर यायला थोडं लाजतात ते. चला तर खूप मोठी लाईव्ह झाली. धन्यवाद ताई, दादा. आणि अजय दादा, कशी आहे आपल्या गाईची तब्येत कशी आहे?
नंतर.
चालेल, मी कॉल करतो तुम्हाला. 5 ते 10 मिनिटांमध्ये कॉल करतो.
चल जेवायला.
चला तर बाय सर्वांना, बाय बाय. घ्या काळजी.
सकाळी सकाळी आईस्क्रीम खाते बघा पोरी.
स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आमचे व्हिडिओ पाहत राहा.
पाहत राहा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बाय.